नमस्कार, माझे नाव रेहान मेहबूब शेख आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजचा सुविचार: ढीगभर आश्वासनापेक्षा टीसभर मदत केव्हाही चांगली.
नमस्कार, माझे नाव सक्षम बसने कांबळे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजची म्हण: चिंती परा ते येई घरा. म्हणीचा अर्थ, दुसऱ्या वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्यांचेच वाईट होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रेहान मेहबूब शेख आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजची म्हण: चिंती परा ते येई घरा. म्हणीचा अर्थ, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्यांचेच वाईट होते.
नमस्कार, माझे नाव सक्षम बसने कांबळे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजचा वाक्प्रचार: तमा नसणे पर्वा नसणे. धन्यवाद.
चला पुढं. थांब, थांब, थांब.
माझे नाव अपूर्वा शिवशरण फुलारी आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजचा वाक्प्रचार: तमा नसणे पर्वा नसणे.
गुड.
माझे नाव सिद्धार्थ शिरशा बोटे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आजचे 24चे पाढा: 24 24, 24 दुणे 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 संक 144, 24 सत्ते 168, 24 आठे 192, 24 नवे 216, 24 10 240.
Good. Leave.
LEAVE, leave. Leave म्हणजे सोडा किंवा सोडून जाणे किंवा रजा.
Legal.
LEGAL, legal. Legal म्हणजे कायदेशीर किंवा नियमानुसार किंवा कायद्याचा.
Lemon.
LEMON, lemon. Lemon म्हणजे लिंबू.
Level.
LEVEL, level. Level म्हणजे दर्जा किंवा पातळी.
Light.
LIGHT, light. Light म्हणजे प्रकाश किंवा उजेड.
Limit.
LIMIT, limit. Limit म्हणजे मर्यादा.
हा, थांब. Leave.
LEAVE, leave. Leave म्हणजे सोडा किंवा सोडून जाणे किंवा रजा.
Legal.
LEGAL, legal. Legal म्हणजे कायदेशीर किंवा नियमानुसार किंवा कायद्याचा.
Lemon.
LEMON, lemon. Lemon म्हणजे लिंबू.
Level.
LEVEL, LEO
LEVEL.
LEVEL, level. Level म्हणजे दर्जा किंवा पातळी.
Light.
LIGHT, light. Light म्हणजे उजेड किंवा प्रकाश किंवा उजेड.
Limit.
LIMIT, limit. Limit म्हणजे मर्यादा.